कौटुंबिक हिंसाचाराच्या प्रकरणामध्ये कोणावर कारवाई करावी याबाबत कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध कायद्याच्या संबंधित कलमामध्ये संज्ञान अर्थात प्रौढ पुरुष असा उल्लेख होता. मात्र त्यामुळे घरातील प्रौढ पुरुष वगळता अशा प्रकरणामध्ये सहभागी असलेल्या महिला अथवा लहान मुलं मात्र कायद्याच्या कचाट्यामध्ये येत नव्हती. मात्र सर्वोच्च न्यायालयानं नुकताच एका कौटुंबिक हिंसाचार प्रकरणातील निकाल देताना protection of women from domestic violence act या कायद्यातील प्रौढ पुरुष हे दोन शब्द काढून टाकले आणि या कायद्यामध्ये आमूलाग्र बदल केलाय. त्यामुळे आता कौटुंबिक हिंसाचाराच्या प्रकरणामध्ये पुरुषांसोबत महिलांनाही प्रतिवादी करणं शक्य होणार आहे. याचविषयी अधिक माहिती देण्यासाठी ॲडव्होकेट सुनीता कापरेकर आज आपल्या स्टुडिओमध्ये आल्या आहेत. नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. मला असं वाटतं की सर्वोच्च न्यायालयाने फक्त दोन शब्द काढले आणि कायद्याची जी व्याप्ती होती त्याच्यात खूप आमूलाग्र बदल केले. नक्की काय भूमिका असेल सर्वोच्च न्यायालयाची?
Protection of women from domestic violence, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम ही इनॅक्टमेंट पास झाल्यानंतर महिलांना जास्तीत जास्त हिंसाचारापासून दूर ठेवणे, मुक्त करणे, त्यांच्यावर होणारे हिंसाचार हे कमी करणे किंवा त्याच्यावर काहीतरी वर्चस्व असणे, कायद्याचा धाक असणे, अशी सगळी भावना असल्यामुळे हा इनॅक्टमेंट, हा कायदा पास झाला.
हम्म हम्म
आणि कौटुंबिक हिंसाचार हा प्रामुख्याने मानव अधिकाराचा विषय आहे. त्यामुळे स्त्रियांना डिग्निटीने जगता यावं, त्यांना जर वेळ पडलीच तर कायद्याचा आधार घेऊन ह्याच्याशी लढा द्यावा व तो त्यांना सुलभ व्हावा ह्या उद्देशाने तेव्हा पूर्वीच्या व्याख्या ज्या दिल्या होत्या, डेफिनेशन क्लॉज, ह्याच्यामध्ये दोन शब्द वगळून ह्याची व्याप्ती वाढवण्यात आलेली आहे.
हम्म
आणि आता ह्या कायद्याअंतर्गत तुम्हाला तुमच्या नातेसंबंधात विवाह झाल्यानंतर जे काही कौटुंबिक तुमची नाती जिव्हाळ्याची निर्माण होतात त्याच्यामध्ये दीर असू शकतो, नणंद असू शकते, सासूबाई असू शकतात, तर ह्या स्त्रियांना देखील तुम्ही पक्षकार म्हणून सामील आता करून घेऊ शकता. कारण ॲडल्ट, मेल ॲडल्ट, प्रौढ पुरुष हे दोन शब्द त्यांनी वगळून ह्याची व्याप्ती वाढवून स्त्रीला जास्तीत जास्त सुलभता, जास्तीत जास्त कायद्याचा आधार घ्यायला सुलभ व्हावं या दृष्टिकोनातनं हे खूपच चांगला बदल घडवून आणलेला आहे असं माझं वैयक्तिक मत आहे.
हम्म
पूर्वी पक्षकार जरी केलं त्यांच्या जाऊबाईंना, नंदेला असे पक्षकार जरी केलं तरी ह्या डेफिनेशन क्लॉजचा आधार घेऊन ते अर्ज देत असत पक्षकार की आम्हाला डिलीट करण्यात यावं, आमच्या अगेन्स्ट प्रोसिडिंग्स आहेत ते क्वॅश करण्यात यावं, आणि असं त्यांना यश मिळत असे, कारण डेफिनेशन क्लॉज त्यांच्या मार्गामध्ये अडथळा होता.
हम्म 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 म्हणजे तांत्रिक मुद्द्यावरती जी सुटका होत होती ती आता याच्यापुढे होणार नाही.
वरती बरोबर, करेक्ट.
पण आपण प्रत्यक्ष या क्षेत्रामध्ये काम करत आहात. हा जो बदल आता सर्वोच्च न्यायालयाने केलेला आहे व्याख्येमध्ये, मुळातच या कायद्याच्या व्याख्येमध्ये, त्याचा नेमका काय फायदा महिलांना होऊ शकेल?
महिलांची आता क्षमता किंवा अधिकार मागण्याची व्याप्ती वाढली असल्या कारणाने तिला ज्यांच्यापासून कौटुंबिक हिंसाचार होत आहे ह्यांच्या मागे दाद मागण्याचं तिचं सामर्थ्य, तिचं बळ वाढलेलं आहे.
हम्म. हम्म.
तिच्या हातामध्ये जास्त ताकद आलेली आहे. ती आता अबला नाही राहिलेली आणि ह्या व्याख्यामुळे तिच्यामध्ये जास्त बळ आलंय असं मला वाटतंय आणि ह्याची व्याप्ती वाढवणे खरंच गरजेचं होतं आणि त्याचा विचार नक्कीच सर्वोच्च न्यायालयाने केलेला आहे आणि तशी व्याप्ती वाढवलेली आहे.
खरंय, व्याप्ती वाढवली आणि थोडं बळ अधिक दिलेलं आहे. पण आपण असं म्हणतो की काही वेळेस एका एका नाण्याला दोन बाजू असतात, असाही प्रकारचा एक आरोप केला जातो की या कायद्याचा गैरवापर यापूर्वी सुद्धा होत होता आणि आता ती व्याप्ती वाढवल्यामुळे गैरवापर करण्याचं जे बळ असतं ते सुद्धा वाढेल की काय, आपण काय सांगाल?
आता कुठलाही कायदा केला तर त्या कायद्याचं दोन्ही बाजू जशा असतात तसा वापर आणि गैरवापर हा सर्रास करतो. ही समाजाची एक दुर्दैवी अवस्था आहे एवढंच मी म्हणू शकेन.
हम्म.
आणि काही लोक फक्त आपला फायदा करण्यासाठी न्यायाचा वापर करत असतात, तर काही लोक शासन घडवायचा, असं प्रत्येक प्रत्येक जशा माणसं असतात त्या गणित हा विषय बदलत जातो.
आपण प्रत्यक्ष न्यायालयामध्ये अशा प्रकारचे खटले चालवलेत, आपला अनुभव नेमका काय सांगतो?
माझा अनुभव असा आहे की हे खटले फक्त इंट्रीम रिलीफ पर्यंतच त्याची मर्यादा राहते किंवा त्याचं आयुष्य जगतात ते.
हम्म.
त्याच्यानंतर एकदा का इप्सित साध्य झालं की ह्या केसेस एकतर कंपाऊंड करून विड्रॉ करून घेतात किंवा जे इप्सित असतो ते साध्य झालं तर हे एक माध्यम म्हणून वापरलं जातो बऱ्याच स्त्रियांमध्ये, कारण डायव्होर्स हवा असतो पण डिव्होर्ससाठी कारण नसतो.
हम्म. हम्म.
तर मग कौटुंबिक हिंसाचाराची केस करून त्याला थोडंसं सप्रेशन करून, थोडंसं प्रेशराईज करून आपल्याला हवं ते इप्सित साध्य करण्याच्या मार्गासाठी ह्याचाही वापर केला जातो, असं माझ्या निदर्शनास आलेलं आहे अनुभव म्हणून या क्षेत्रातला, एवढंच मी सांगू शकेन.
खरंय. अर्थात दुसऱ्या बाजूला स्त्रियांना त्यांच्यावरती जे अन्याय आणि अत्याचार होतात त्याचं निराकरण व्हावं याच्यासाठी अनेक कायदे आहेत. हा एक तर कायदा आहेच, पण हुंडा प्रतिबंधक कायदा सुद्धा आहे. आता या कायद्याची व्याप्ती वाढवल्यामुळे स्त्रीच्या हातात असणारी जी आयुधं आहेत ती वाढली आहेत आणि अन्य कायद्यांची सुद्धा परिणामकारकता, अप्रत्यक्षता वाढली असं म्हणता येईल का?
हो, नक्कीच नक्कीच वाढलेली आहे. आणि प्रत्येकाची व्याप्ती बघ बघितली गेली तर प्रत्येक कायद्याचं उद्दिष्ट हे वेगळं आहे.
हम्म.
तर वेगळं असल्यामुळे प्रत्येक बाबतीत जर तिला हिंदू विवाह कायद्याखाली जायचं असेल तर तिला क्रुएल्टी हे डिफेन्स घ्यावा लागतो किंवा क्रुएल्टी हे तिचं प्लिडिंग्स असायला लागतो. कौटुंबिक हिंसाचार, प्रोटेक्शन ऑफ वुमेन, तर तिच्यावर किती प्रकारचे अत्याचार झालेले आहेत त्याचं सगळं विश्लेषण या कायद्याच्या अंतर्गत दिलेलं आहे.
हम्म.
इकॉनॉमिक अब्युजेस असतील, वर्बल अब्युजेस असतील, तर त्याचा त्याचा योग्य वेळेला तिला वापर करून ह्याचा ती तिला खूपच तिला बळ येऊ शकतं ह्या कायद्याच्या दोन शब्दाची व्याप्ती जी बदलली आहे डेफिनेशन क्लॉज टू क्यू मधलं.
हम्म. अर्थात केवळ कायदा करून काही प्रश्न सुटत नसतात, कारण कायदा जरी केला तरी त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी होण्यासाठी जी स्त्री आहे तिला एक कुठेतरी पाठबळ देण्यासाठी सामाजिक संघटना असतील, एक कौटुंबिक व्यवस्था असेल, तिने सुद्धा पाठीशी खंबीरपणे उभं राहणं महत्त्वाचं असतं, नाही का?
नक्कीच नक्कीच. आणि एन जी ओज असतात, नंतर स्त्री मुक्ती संघटना असतात, त्यांच्या पॅनलवर पण ॲडव्होकेट्स असतात, ते देखील त्यांच्या पाठीशी उभं राहून जेव्हा अशी एक पीडित व्यक्ती असते, पीडित महिला असते, तिला संरक्षण मिळावं किंवा तिच्यावर झालेला अन्याय दूर व्हावा, तिला कॉम्पन्सेशन मिळावं, तिला निवासाचे राईट ऑफ रेसिडेन्स मिळावं, पोटगी मिळावी, अशा संबंधातली तिला नक्कीच सगळे संस्था मदत करत असतात.
हम्म. आणि मला वाटतं राज्य महिला आयोग आहेत, अनेक सामाजिक संघटना या या क्षेत्रात काम करणार आहे आणि मोफत कायदेशीर सल्ला सुद्धा दिला जातो.
हो हो हो, खरंय. हो, लीगल एडची प्रोव्हिजन आहे. लीगल एडचं एक ऑफिस असतो, ज्यांची क्षमता नसते वकिलांची फीस देणं, कारण हे खर्चिक बाब आहे, पुष्कळ तारखा पडतात, आउट ऑफ पॉकेट एक्सपेन्सेस असतात, तर हे ते ज्या करू शकत नाहीत त्यांनी लीगल एडकडे तसा अर्ज दिला तर ऑफिस सेटअप केलेला असतो आणि ऑफिस त्यांना निष्णांत वकील नेमून त्यांना मदत करायचं सहकार्य करतात.
खरं आहे. मला असं वाटतं एका अतिशय महत्त्वाच्या क्लिष्ट विषयावरती आपण अगदी सोप्या शब्दामध्ये मार्गदर्शन केलं. आपण इथे आलात आणि आमच्याशी हा संवाद साधलात याबद्दल धन्यवाद.